भाग 19 युती योग. नमस्कार. ज्योतिषशास्त्रप्रेमी आणि या शास्त्राच्या अभ्यासकांचं मी मनपूर्वक स्वागत करते. मागच्या भागात आपण ग्रहयोग म्हणजे काय हे समजून घेतलं. आज आपण युती योग म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. जेव्हा दोन ग्रहांमध्ये जास्तीत जास्त अंतर 5 अंशाचं असतं तेव्हा ते दोन ग्रह युतीमध्ये आहेत असं समजून त्याला युती योग असं म्हणतात. अशा परिस्थितीत दोन ग्रह एकाच घरात असतात किंवा दोन लागोपाठच्या घरात असतात. उदाहरणार्थ सप्तम स्थानात चंद्र 5 अंशावर आणि शुक्र 7 अंशावर असेल तर चंद्र शुक्राची युती होते. जर दशम स्थानात रवी 28 अंश आणि 11व्या स्थानात लाभस्थानात मंगळ 1 अंशावर आहे तेव्हा देखील या दोन्ही ग्रहांची युती झाली असं म्हटलं जातं. शुभ ग्रहांची युती शुभ फळं देते, अशुभ ग्रहांच्या युतीचे फळ अशुभ असतात. एक शुभ एक अशुभ ग्रहांची युती झाल्यास फळ मिश्र स्वरूपाचं असतं. चंद्र शुक्र या दोन ग्रहांची युती असल्यास आयुष्य सुखमय, आनंदी वृत्तीचं, कलेची आवड असणारं असतं. मंगळ शुक्र या दोन ग्रहांची युती असल्यास शुक्राच्या प्रणयी वृत्तीला मंगळामुळे अवाजवी प्रोत्साहन मिळतं. हे झालं ग्रहांच्या परिणामाविषयी. याच्या अगदी विरुद्ध अशुभ किंवा पापग्रहांचं असतं. दोन पापग्रहांची युती असल्यास त्यापासून अत्यंत अशुभ फळं मिळतात. मंगळ व हर्षल या दोन ग्रहांची युती असल्यास मंगळाचा क्रोध आणि हर्षलचा अविचारी वृत्ती प्रकर्षाने जातकाच्या स्वभावामध्ये जाणवते. अशी माणसं रागवली तर कोणताही अविचार पटकन करतात. पत्रिकेत अशी युती असलेल्या माणसांना आग, वीज आणि अपघातापासून जास्त भय असतं. युती योगाविषयी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.